रिटायर्ड कर्मचाऱ्याला मी विनंती करीन की तुमच्या वयाच्या 100व्या दिवशीचा वाढदिवस करण्याचं भाग्य या संस्था चालकांना लाभावं, एवढं आयुष्य तुम्हाला ईश्वराने द्यावं, ही एक प्रार्थना करतो. आताच अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आता वर्षभर आपल्याला कार्यक्रम होणार आहे, दर सोमवारी वगैरे कार्यक्रम होतील. तर मी अध्यक्ष साहेबांना विनंती करीन आणि चौरे सरांना पण विनंती करीन की आपण जो फॉर्मॅट तयार केलेला आहे हीरक महोत्सवाचा, यामध्ये गावाला इन्व्हॉल्व करून घ्या, कारण या गावामध्ये घरटी 1 ते 2 लोक तरी या महाविद्यालयाचे शिक्षक आहेत. अगदी नव्याने बंगले बांधून राहणारे सुद्धा या महाविद्यालयाशी संबंधित आहेत. हे महाविद्यालय गावचं महाविद्यालय आहे, आव्हाड परिवाराचं नाही. हे महाविद्यालय या पाथर्डी शहराचं आहे, अभयरावांचं नाही. ही भावना फक्त नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी शहरात या महाविद्यालयाची व्यक्त केली जाते. अनेक शिक्षण संस्था नावाने ओळखल्या जातात. ही शिक्षण संस्था पाथर्डीचं महाविद्यालय, ऊसतोडणी कामगारांचं महाविद्यालय, गोरगरिबांचं महाविद्यालय हेच पुढे चालत राहावं अशी एक विनंती करेन. पुन्हा एकदा आपण वारंवार भेटणार आहोत, बोलणार आहोत. आज मी इथं आम्हाला बोलवलं आणि या हिरक महोत्सवी वर्षाचं आनंदात साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला आपल्यामुळे मिळालं. तुमचे आणि प्राचार्य सरांचे, सर्व शिक्षकांचे, प्राध्यापकांचे मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.